येथील उमरे,मालखेडे येथील बालाजी बापूराव लोंढे यांची चौकशी होऊन कारवाई होण्याबाबत निवेदन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रांताधिकारी साहेबांना आम्ही निवेदन सादर करीत आहोत. बालाजी लोंढे यांच्या मनमानी कारभार चालू आहे. मागासवर्गीयांना त्रास देतो, नेहमी अवैध धंद्यांना खतपाणी घालतो. तरी वरिष्ठांनी तात्काळ बालाजी लोंढे याची निलंबितची कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची संबंधित नोंद घ्यावी. येथील उमरे,मालखेडे येथील बालाजी बापूराव लोंढे यांची चौकशी होऊन कारवाई होण्याबाबत निवेदन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रांताधिकारी साहेबांना आम्ही निवेदन सादर करीत आहोत. बालाजी लोंढे यांच्या मनमानी कारभार चालू आहे. मागासवर्गीयांना त्रास देतो, नेहमी अवैध धंद्यांना खतपाणी घालतो. तरी वरिष्ठांनी तात्काळ बालाजी लोंढे याची निलंबितची कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची संबंधित नोंद घ्यावी.